आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. डोंगरी तितूर नदी संगमावरील पुलाचं काम युद्ध पातळीवर सुरू, आमदार मंगेश चव्हाण. चाळीसगाव शहरातील तितूर व डोंगरी नदीच्या संगमावर दत्तवाडी जवळील जुन्या पुलाच्या जागी भव्य आणि प्रशस्त अशा नवीन पुलाच्या उभारणीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. नुकतीच सदर कामाची आमदार चव्हाण यांनी मागणी केली व कामाचा आढावा घेतलाय. 31 मार्चपर्यंत पूल व स्टेशन रोड केडीओ हॉलपर्यंतचा रस्ता काम पूर्ण करण्याची सूचना यावेळी संबंधितांना त्यांनी दिल्या. हॉटेल दयानंद जवळील पुलानंतर चाळीसगाव वासियांच्या सेवेसाठी लवकरच तितूर नदीवर हा दुसरा महत्वाकांक्षी पूल शहरवासियांच्या सेवेत दाखल होईल. विशेषतः पावसाळ्यात पूरपरिस्थितीच्या काळात निर्माण होणारी समस्या मार्गी लागण्यास मदत होईल, असं यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी म्हटलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.